तुम्हाला ही झणझणीत आणि गावरान मुंडी बनवायची आहे का? पण त्याच्यावरती कट कसा आणायचा, त्याचे वाटण कुठले, ती कशी शिजवायची, चला तर मग आज आपण ते सोप्या पद्धत. आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता इथे तुम्हाला जर असाच घट्ट रस्सा खायचा असेल तर ह्याला फक्त 1 ते 2 मिनटं उकळी आणायची. आणखीन जर तुम्हाला इथे पाणी घालायचं असेल तर पाणी इथं गरम करूनच घालायचं. पहा आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि आता ह्याला 2 ते 3.